नमस्कार, हिंदवी ग्रुप विचारमाळतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आम्ही हिंदवी ग्रुप 2018 सालपासून दुर्गबांधणी करतो. दरवर्षी दुर्गबांधणी करत असताना सर्वप्रथम आम्ही त्या दुर्गांना भेट देतो, त्याची पाहणी करतो, मगच आम्ही दुर्गबांधणीला सुरुवात करतो. यंदा आम्ही रांगणा आणि मनोहर संतोषगडाच्या प्रतिकृती सादर केलेल्या आहेत. महाराष्ट्रातील हुबेहूब आणि अभ्यासपूर्वक मांडणी करणारा मंडळ म्हणजे हिंदवी ग्रुप विचारेमाळ. चला तर पाहूया आम्ही सादर केलेल्या गडांच्या प्रतिकृती. दुर्ग रांगणा हा कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात येतो. दुर्ग रांगणा या अभेद्य आणि बलदंड दुर्गाची बांधणी राजा भोज यांनी 12व्या शतकात केली होती. यापुढे इसवी सन 1470 मध्ये हा गड बहामनी सत्तेचा वजीर मोहम्मद गवान याने तहात मिळवला होता. पत्रांच्या अन्य उल्लेखानुसार रांगणा किल्ला घेण्याच्या आधी त्या सैन्याने हिंदू राजासोबत जवळजवळ 50 एक लढाया केल्या होत्या. पुढे शिवकाळात स्वराज्यात अनेक घडामोडी सुरू होत्या. दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराज आग्राच्या कैदेत सापडले होते. त्यावेळी स्वराज्याची धुरा स्वतः महासाहेब सांभाळत होत्या. त्यावेळी संधी साधून आदिलशहाने रांगणा किल्ल्याला वेढा घातला. या वेढ्यात लढाईसाठी स्वतः महासाहेब उतरल्या होत्या. त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटून आले, त्यावेळी महाराजांनी स्वतः रांगण्यावर येऊन रांगणाचा वेढा उठवला होता. याच किल्ल्यावरून दिसणारा व रांगण्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणारा मनोहर असा मनोहरमन संतोषगड. हा गड सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात येतो. हा दुर्ग कोणी बांधला याबद्दल काही माहिती मिळत नाही, परंतु या दुर्गाचे महत्व असे की जेव्हा शिवछत्रपतींनी रांगण्याचा वेढा उठवला, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज मनोहरमन संतोषगडावर तब्बल 34 दिवस वास्तव्यासाठी होते. त्यामुळे या दुर्गाचे महत्व न सांगायला लागावे. दरवर्षी आम्ही फक्त दुर्ग बांधणी करत नाही, तर इतिहासातील नवनवीन आणि आगळी वेगळी माहिती सादर करत असतो. यावर्षी आम्ही सादर केलेला हा पक्ष्यांचा थवा. हे दाखवण्याचे कारण म्हणजे ज्यावेळी युद्ध व्हायचे तेव्हा सैन्य मरण पावल्यानंतर त्यांचे मृत स्वच्छ करण्यासाठी काही यंत्रणा नव्हती. त्यावेळी हे गरुड किंवा पक्षी हे मृत खाऊन नष्ट करत होते. तसेच ही आग हे दाखवण्याचे कारण म्हणजे शत्रू हल्ला अचानक करायचे, त्यामुळे हल्ला झाल्यानंतर तोफा लावण्यासाठी किंवा मशाली पेटवण्यासाठी किंवा इतर कारणासाठी ही आग गडावर 24 तास पेटती असायची. तसेच या बाजूला आम्ही लोकांना काही माहित नसलेल्या किल्ल्यावरील भागांची माहिती, तसेच आम्ही 2018 सालीपासून सादर केलेल्या किल्ल्यांच्या प्रतिकृतींचे फोटो सादर केलेले आहेत. आणि या बाजूला आम्ही ज्यावेळी या गडांना भेट दिली होती त्यावेळीचे काही अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आम्ही अस्सल राजमुद्रा आणि नकली राजमुद्रा यातील असलेला फरक दाखवलेला आहे. तसेच आपण स्वराज्य न म्हणता हिंदवी स्वराज्य म्हटले पाहिजे याबद्दलचा संदेश देखील इथे दाखवलेला आहे. या ठिकाणी आपण अभ्यास गडकोटांचा यामध्ये गडांचे प्रकार आणि त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देखील दाखवलेली आहे. तसेच या बाजूला आपण शस्त्रांचे प्रदर्शन देखील दाखवलेले आहे.
गड केवळ हे अवाढव्य न बांधता गडांवरील बारकावे किंवा हुबेहूबपणा दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो. जसे की गडांवर असणाऱ्या अवशेषांच्या दिशा, अवशेषांमध्ये असणाऱ्या मूर्ती आणि गडांवर असणारे शिल्प जसे किल्ल्यावर आहे तसे हुबेहूब दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो. तसे गडांच्या बाजूला जे आम्ही झरे दाखवलेले आहेत ते काल्पनिक नसून ज्यावेळी आम्ही त्या गडांना भेट दिली होती त्यावेळी आम्हाला ज्या ठिकाणी नजरेस आले त्या ठिकाणी आम्ही ते दाखवलेले आहे. गेल्या कित्येक वर्षात आमच्या मंडळाने अनेक अपरिचित गडकोटांची प्रतिकृती उभारली आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेरेषेजवळील दुर्ग मोरामुल्हेर तसेच तमिळनाडूतील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला वेल्लोर शहरातील किल्ले साजरा गोजरा व कर्नाटकातील गदग जिल्ह्यामधील घोरपडे घराण्याचा इतिहास असलेला गजेंद्रगड अशा ऐतिहासिक गड किल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आल्या होत्या. यंदाच्या वर्षीही या मंडळाने राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि करवीर संस्थापिका ताराराणी यांच्या पराक्रमाने पावन झालेले दुर्ग या गडकोटांची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. हे गड किल्ले म्हणजे आपल्या शौर्याचे, अभिमानाचे आणि इतिहासाचे जिवंत पुरावे आहेत.